नमस्कार, मी Sushama chame, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग कशी करतात ती दाखवणार आहे. अगदी 5 मिनिटात पाठचा भाग कसा कटिंग करायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण आता कटिंग कशी करायची ती बघूया. सोपा ब्लाऊज कसा कटिंग करायचा तो मी दाखवणार आहे. शोल्डर गळणार नाही, पण अगदी खालून डीप गळा असणार आहे, खोलगट असणार आहे, पण शोल्डर गळणार नाही. ह्या पद्धतीने मी तुम्हाला सोपा न शिवण क्लास करता यूट्यूब बघून म्हणजे हे ब्लाऊज कटिंग करताना बघून तुम्ही आरामात ब्लाऊज शिवू शकाल किंवा कटिंग करू शकाल. हे बघा, अगदी शोल्डरची मापं वगैरे सगळी बरोबर आहेत, काही नाही. तर मी ते मापं कसे घेतले तुम्हाला दाखवते. अगोदर उंची घ्यायची, ही बघा उंची इथे मोजून घ्यायची, शोल्डरला धरायचं आणि खालीपर्यंत खेचत जायचं. जेवढा कपडा उंची असेल तेवढं बघायचं आणि नंतर दुसरा माप घेणार आहोत आपण शोल्डरचा. हे बघा, असा गळा व्यवस्थित टाकून घ्यायचा ब्लाऊज आणि शोल्डरचा माप घ्यायचा. अगोदर घेतली उंची, नंतर घेतला शोल्डर. आता आपण घेणार आहोत छातीचा चौथा भाग. मी अगदी सोप्या पद्धतीत सांगत आहे, इंग्लिशमध्ये वगैरे काय बोलतात मला माहिती नाही. हे बघा 10 आहे, जिथे हुक लावले आहे तिथून मोजला आहे आपण, तिथे 10 आहे. आणि हा आहे मोंडा. तर शोल्डर आपण ठेवला असेल 5 तर तो ठेवायचा 5.5, अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे 6 असेल तर 6.5, अर्धा इंच वाढवायचा. तर बघा अगोदर मी उंची मोजली होती, तर उंची घेतली 13.25 आहे तर मी 14.25 ठेवली आहे आणि शोल्डर आहे 5 आणि मोंडा घेणार आहे मी 5.5, अर्धा इंच आपण वाढवून घेऊया. आणि छातीचा चौथा भाग आहे 10. तर आपण सगळे आकार असे व्यवस्थित टिकमार्क करून घेऊया, जेणेकरून आपल्याला माप टाकायला सोपा जाईल. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे बघा उंची आहे 14.25, बघू शकताय तुम्ही 14.25 आहे, 1 इंच वाढवली आहे, 13.25 आहे तर 14.25. बघा अगोदर घेतली उंची, नंतर ठेवला शोल्डर, नंतर घेतला छातीचा चौथा भाग, नंतर शोल्डरपेक्षा अर्धा इंच मोंडा. तर इथे घेणार आहोत आपण बाजू कटिंग 1.5 इंच घेणार आहोत. हे बघा काकेतला भाग अगदी मी सोप्या पद्धतीत सांगत आहे. आणि गळासुद्धा मोजमाप काही करायची गरज नाही, जसा आपला ब्लाऊजचा असेल तेवढाच आपण ब्लाऊज अगदी मापाचा परफेक्ट असेल तर तसाच्या तसा ठेवायचा. आणि 2.5 इंच टिकमार्क करून घ्यायची आणि वरती 2 घ्यायचं, म्हणजे आपला गळा खाली खोलगट असा मस्त डीप गळा येईल, आणखीन वरती शोल्डर गळणार सुद्धा नाही.
अगदी सोपी पद्धत आहे ही. हे बघा, आणि आकार असा बाहेरून द्यायचा जेणेकरून आपला गळा खालून खोलगट होईल आणि छान असा बसेल आणि वरती शोल्डरला गळणारसुद्धा नाही. हे बघा, अगोदर घेतली उंची, शोल्डर, मोंडा अर्धा इंच जास्त, छातीचा चौथा भाग आणि जेवढी वरती 2 इंच आणि खाली 2.5 इंच, जेवढा गळा असेल तेवढा माप टाकून घ्यायचा, डायरेक्ट कटिंग करून घ्यायचा. अगदी सोपी पद्धत आहे. मी पाठचा भाग कटिंग करून दाखवला आहे आणि शिवूनसुद्धा दाखवणार आहे. बघा तुम्ही, हे बघा, अगदी खाली खोलगट आणि वरती न गळणारा, ना नॉट लावायची गरज ना शोल्डर गळणार. तर आपण तसाच दुसरे मापसुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या माप मी काढणार आहे, पण ह्याचा व्हिडिओ बनवणार नाही कारण खूप मोठी व्हिडिओ होईल आणि तुम्हाला समजणारसुद्धा नाही. मग मी तुम्हाला एक एक भाग असा कटिंग करून आणि शिवून दाखवणार आहे. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सोप्या पद्धतीने ब्लाऊज कसा कटिंग करायचा तो समजेल. हे बघा, सगळे मापं मी असे काढून घेतले आहेत आणि ब्लाऊजवरती ठेवले आहेत. बघा तुम्ही, पाठचा, पुढचा, कटोरी, कटोरीची साईड, क्रॉसपट्टी आणि हात. तर हा पाठचा भाग मी तुम्हाला जॉईंटसुद्धा करून दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कुठल्या पद्धतीची व्हिडिओ मी दाखवू. हे बघा, आता मी पुढच्या भागात तुम्हाला पुढचा भाग कसा कटिंग करायचा तो सुद्धा दाखवणार आहे. एक एक भाग दाखवल्यामुळे काय होईल, पटकन लक्षात येईल आणि तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने कटिंग करू शकाल. हे बघा, छान असं न पिनअप करता मी अस्तर जॉईंट करून घेतला आहे. काही जणांना अगदी त्या पिना वगैरे लावून करायला लागतं, तर तसं न करता व्यवस्थित अगदी परफेक्ट हा असा अस्तर जॉईंट करून घेतला आहे. आणि कटिंग करून बघा तुम्ही, खाली किती खोलगट आणि मस्त गळा आला आहे. डिझाईन वगैरे न करता अगदी सोप्पा ब्लाऊज छान बसतो आणि तीच तीच साडी घालायची इच्छा होते. तर असं ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून शिवून बघा. हे बघा, किती व्यवस्थित खाली खोलगट आणि वरती शोल्डर न गळणारा असा कटिंग करून झाला आहे. आणि अस्तरसुद्धा मी जॉईंट करून घेतला आहे. इस्त्री वगैरे काही केलेली नाही, तसंच अस्तर जॉईंट केलं आहे. शिवून झाल्यावर पण तुम्ही बघू शकणार आहात. तर मी तुम्हाला फक्त पाठचा भाग कटिंग करून आणि शिवून दाखवला आहे. तर हे बघा, असं मी टक्स मारले आहेत पाठीमागं, अर्धा अर्धा इंच घेतला आहे आणि 4 इंच उंची आणि अर्धा इंच माया ठेवून ती टिक म्हणजे अशी टिक मारून घेतली आहे.
आता ही लावणार आहे मी पट्टी, सपोर्टसाठी खालून पट्टी ही जॉईंट करून घेणार आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज भरभक्कम होईल. काही जण अस्तरच्या ब्लाऊजला खालून अशी पट्टी न लावता तसंच कवर करून घेतात, पण तसं न करता हे खूप छान आहे. असं या पद्धतीने करा. 1-1.5 इंचाची पट्टी लावल्यामुळे काही एवढा वेळ होणार नाही आणि होईल पण छान खूप ब्लाऊज. तर हे बघा टक्स मारून पट्टी लावून झाली आहे आणि अस्तर जॉईंट करून गळ्याचा भाग कटिंग करून घेतला. तर हा असा झाला आहे. तर मी पूर्ण ब्लाऊज शिवून तुम्हाला दाखवणार नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. सिंपल असा साधा ब्लाऊज आहे, काहीच केलेलं नाही. तर बघू शकता तुम्ही हात जॉईंट केल्यानंतर सुद्धा जॉईंट अगदी परफेक्ट आले आहेत, अजिबात क्रॉस वगैरे काही नाही. काही जणांचा अर्धा अर्धा इंच क्रॉस होतो, मग तो ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. पाठचा भाग बघू शकता तुम्ही, हे बघा खालून अगदी खोलगट असा मस्त झाला आहे आणि वरती शोल्डरला परफेक्ट. हे बघा ही उंची जी आहे ती पूर्ण खालीपर्यंत आणि गळा इकडे तिकडे न झाला तर आपला ब्लाऊजचा पाठचा भाग पुढे सरकणार नाही. आणि हा बघा पूर्ण असा ब्लाऊज शिवून झाला आहे. तर हा मी पाठचा भाग कटिंग करून आणि शिवून दाखवला आहे. तर मी पुढचा भागसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कसा कटिंग करायचा तो समजेल आणि सोप्या पद्धतीने ब्लाऊज शिवायला तुम्ही सुद्धा शिकाल. तर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढचा भाग कटिंग करून व शिवून दाखवणार आहे. तर पुढचा भाग नक्की बघा. धन्यवाद.